महाराष्ट्र राज्यातील बहुतांशी जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीने धुमाकूळ घातल्याने थेट आजच्या विजयादशमी सणाच्या उत्साहावर पूर्णपणे पाणी फिरल्याचे अत्यंत विदारक चित्र समोर आले. ऐन सणासुदीच्या काळात राज्यात झालेल्या महाभयंकर आणि विनाशकारी पावसामुळे करोडो शेतकऱ्यांच्या डोळ्यादेखत शेतातील उभे पिके उद्ध्वस्त झाल्याने शेतकरी पूर्णपणे हवालदिल झाला. तर दुसरीकडे पैठणच्या जायकवाडी धरणासह अनेक धरणातून करण्यात आलेल्या मोठ्या विसर्गामुळे असंख्य गावात, पैठण शहरात यासह इतर शहरात पूर परिस्थिती उद्भवल्याने व्यापाऱ्यांच्या दुकानात, नागरिकांच्या घरात पुराचे पाणी गेल्याने कोट्यवधी रुपयाचे नुकसान झाले. दरम्यान राज्य शासनाकडून अद्याप कुठलीही आर्थिक मदत न दिल्यामुळे राज्यात शोकाकुल वातावरण पसरल्याचे निदर्शनास आले. या सर्व पार्श्वभूमीवर आजच्या विजयादशमी म्हणजे दसरा सणाच्या उत्साहावर पूर्णपणे पाणी फिरल्याचे चित्र निर्माण झाले. यंदा राज्यावर निसर्गच कोपला. राज्यातील बऱ्याच जिल्ह्यात अतिवृष्टी झाली, तर काही जिल्ह्यात ढगफुटी झाल्याने हातातोंडाशी आलेली पिके जमिनीसह वाहून गेली. शेतकऱ्यांचे लाखो जनावरांसह बरेच किमती सामान वाहून गेल्याने शेतकऱ्यांचे होत्याचे नव्हते झाले. रडावं की आत्महत्या करावी अशी विदारक परिस्थिती निर्माण झाल्यामुळे शेतकरी आपल्या शेतपिकांच्या नुकसानीचे पंचनामे करून घेण्यासाठी धडपडत असल्याचे दिसून आले. अतिवृष्टीने राज्यात अक्षरशः धुमाकूळ घालत हाहाकार उडाला. असे असताना बहुतांशी भागात शेतपिकांचे साधे पंचनामे सुद्धा झाले नसल्याची माहिती मिळत आहे. एकंदरीत लठ्ठ पगार घेणारी नोकरशाही माजल्याचे दिसून येत आहे. दुसरीकडे राज्यात छप्परफाड पावसामुळे नदी नाल्यांना पूर येत गेला. इतकेच नव्हे तर अतिवृष्टीमुळे पैठणच्या जायकवाडी धरणासह इतर नद्यांवरील धरणे ओव्हरफ्लो झाली. परिणामी गोदावरी नदीसह अनेक नद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात विसर्ग करण्यात आला. या सर्व पार्श्वभूमीत असंख्य गावासह गोदाकाठच्या व इतर नदीकाठच्या गावात पूर परिस्थिती निर्माण झाली. अचानक आलेल्या महापुरामुळे व्यापाऱ्यांच्या दुकानात तर नागरिकांच्या घरात पाणी शिरले. या स्थितीत हजारो नागरिकांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्यात आले. या आपत्कालीन परिस्थितीत राज्यातील लाखो व्यापाऱ्यांचे, नागरिकांचे मोठे नुकसान झाले. जायकवाडी धरणातून प्रतिसेकंद 3,06,000 क्युसेस पाण्याचा गोदावरी नदीत विसर्ग करण्यात आल्याने पैठणसह नांदेडपर्यंत गोदाकाठच्या गावात हाहाकार उडाला. दरम्यान या परिस्थितीत प्रशासनाकडून बाधित शेतकरी, नागरिक व व्यापाऱ्यांना फुटकी कवडीचीही मदत करण्यात आली नाही. एकंदरीत राज्यात पावसाने भयंकर थैमान घातल्याने सर्वच भकास वातावरण निर्माण झाले. प्रशासकीय यंत्रणा अद्याप बऱ्याच गावात, बाधित गावात पोहोचली नसल्याचे अत्यंत धक्कादायक माहिती मिळत आहे. सारासार एकीकडे निसर्ग कोपला असताना दुसरीकडे लाचखोर भ्रष्ट प्रशासकीय यंत्रणांचा नाकर्तेपणामुळे आजच्या विजयादशमी म्हणजे दसरा सणाच्या उत्साहावर पूर्णपणे पाणी फिरल्याचे येथे नमूद करावायसे वाटते. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.